दिवस त्या एवढा कुशल कारागीर असल्यामुळे त्यांच्याकडे भरपूर काम असायचं, ते रात्रंदिवस त्या ठिकाणी काम करायचे. आणि मग पांडुरंग त्यांना काम करू लागायचं. काय करू लागायचं? पांडुरंग त्यांना काम करू लागायचा. पांडुरंगाने यावं आणि त्यांना हरी महाराजांनी सोनं घडवावं आणि पांडुरंगाने त्या ठिकाणी भाता मारावा. काय करावं? भाता मारावा. नरहरी महाराजांनी सोनं घडवण्यासाठी सोनं तापवावं, पागळावं सोनं आणि त्या मुशीत ओतून त्याची लगड तयार करावी आणि लगड तयार केली की ती पाण्यात टाकावी आणि पाण्यात पडली. आता पाणी पडली की पाण्याच्या शेजारी कोण होतं? पांडुरंग परमात्मा. आणि ते पाण्यात टाकले की पाणी पांडुरंगाच्या मांडीवर उडायचं आणि मांडीला जखमा व्हायची. काय व्हायचं? पांडुरंगाच्या मांडीला जखमा व्हायच्या. तरी पांडुरंग त्या नरहरी महाराजांबरोबर सोनं घडवू लागायचं आणि रात्रभर सोनं घडवलं. पहाटे चार वाजता पांडुरंग परमात्मा नरहरी महाराजांना म्हणाले, महाराज आता मी जातो, सर्व संत मंडळी महाद्वारामध्ये यायची वेळ झाली आहे आणि जर ते महाद्वारामध्ये आलो, मी जर विटेवर दिसलो नाही तर पंढरपुरात गोंधळ माजेल. मग पांडुरंग परमात्म्याने काही काही उठावं आणि विटेवरती जाऊन उभं राहावं. आणि विठेवरती उभं राहिल्याच्या नंतर सर्व बडवे लोक आतमध्ये आले आणि बडवे लोक आतमध्ये आल्याच्या नंतर बडव्याने त्या ठिकाणी पांडुरंगांना अभिषेक घालायला सुरुवात केली. सुरुवातीला अंगावरती पाणी वतलं तरी पांडुरंग परमात्मा शांत उभा होते. परत अंगावरती दूध वतलं तरी पांडुरंग परमात्मा शांत उभा आहे. पुन्हा दही वतलं तरी पांडुरंग परमात्मा शांत उभा आहे. पण ज्या वेळेस मला जी घागर अंगावरती ओतली त्यावेळेस पांडुरंग परमात्मा थरथर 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 कापू लागला. का? जर जखम झालेली असेल आणि त्या जखमेवर जर मध टाकलं तर दाह निर्माण होतो. काय होतो? दाह होतो. आणि पांडुरंग परमात्मा रात्रभर त्या नरहरी महाराजांसमोर बसून सोनं घडवू लागले आणि ते पाणी अंगावर पांडीवर पडल्याच्या नंतर मांडीला जखमा झालेल्या आणि त्या जखमाला मध लागल्याच्या नंतर पांडुरंग परमात्मा थरथर थरथर कापू लागला. आणि त्यावेळेस अनंत नावाचा शास्त्री होता, त्या अनंताला सांगितलं, अनंताने ते बघितलं आणि अनंताने सर्व बडव्यांना बाहेर काढलं, दरवाजा बाहेर आसनं लावलं आणि सांगितलं, परमात्मा एक मला सांगा, मी इतके वर्ष झाले तुमचा अभिषेक करतोय आणि इतके वर्ष तुमचा अभिषेक करतोय, आणि इतके वर्ष अभिषेक केल्याच्या नंतर आतापर्यंत तुमच्या अंगावर पाण्याची घागर ओतली, दुधाची घागर ओतली, दह्याची घागर ओतली, मधाची घागर ओतली, साखरेची घागर ओतली, पण आजपर्यंत तुमची मूर्ती कधी थरथर कापली. पण आज दुधाची घागर ओतली काही झालं नाही, पाण्याची घागर ओतली काही झालं नाही, दह्याची घागर ओतली काही झालं नाही, पण मधाची घागर ओतली तेव्हा तुम्ही थरथर कापू लागला. सांगा परमात्मा मला काय झालं? त्यावेळेस पांडुरंग परमात्मा विठेवरनं खाली आला आणि विठेवरनं खाली आल्याच्या नंतर त्या अनंताला दाखवू लागला, मी रात्रभर नरहरी सोनारासमोर गडो फुंकू लागलो आणि त्याचं ते गरम पाणी माझ्या मांडीवर उडलंय, त्याच्यात जखमा झाल्या, पण मध लागली म्हणून मला थरथर कापतोय. असा पान नरहरी महाराजांचा इतिहास. आणि त्यांनी आजच्या या तिथीला आपला देह पांडुरंगाच्या चरणी विलीन केला आणि असणाऱ्या त्या पांडुरंगाच्या चरणी लीन झाले. ते कोण? संत नरहरी महाराज. हो.
तुका म्हणे देव भक्ता,
संग तुका म्हणे देव
तुका म्हणे देव भक्ताचा, तुका म्हणे देव भक्ताचा संग.
तुका म्हणे देव भक्तांचा संगम, तुका म्हणे देव भक्तांचा संगम.
तेथे ओघनाम त्रिवेणीचा, तेथे ओघनाम त्रिवेणीचा, तेथे ओघनाम त्रिवेणीचा, तेथे ओघनाम त्रिवेणी, भक्ताचा चिंतनी
त्रिवेणीचा आ त्रिवेणीचा तयाच्या चिंतने धरतील दोषी, तयाच्या चिंतने धरतील दोषी.
करतील राजे पातका.
तयाच्या चिंतने जळतील राती पातकांच्या. आय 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 जळतील राती पातकांच्या जळतील राती. फक्त सुरू धरा, सुरू धरा. आ जळतील राती पातकांच्या तयाच्या चिंतने जळतील रोजी, तयाच्या चिंतने, तयाच्या चिंतने जळतील रोजी.
त्या ठिकाणी नरहरी महाराज देवाच्या ठिकाणी विलीन झाले. तुका म्हणे देव भक्ताचा संगम, तिथं देव आणि भक्ताचा संगम झाला आणि त्या ठिकाणी निर्माण झाला तेथे उगनाम त्रिवेणीचा. त्रिवेणी म्हणजे तिसरं त्या ठिकाणी नाम निर्माण झालं. आपण जर पाहिलं प्रयागराज क्षेत्र एक त्रिवेणी संगम आहे, पण प्रत्यक्षात जर पाहिलं तिथं दोनच नद्या दिसतात, एक गंगा आणि दुसरी यमुना. पण त्या ठिकाणी तिसरी नदी सरस्वती गुप्त रूपाने. किंवा हे जर तुम्हाला नसेल पटत तर महिला ज्या वेणी घालतात त्या वेणीला दिसताना पदर दोनच दिसतात. किती दिसतात? दोन. पण असतात किती? तीन. तस दिसताना देव आणि भक्त दोघच दिसतात, पण त्या ठिकाणी तिसरा गुप्तपणे नामाचा निर्माण होतो. तेथे ओघ नाम त्रिवेणीचा तयाच्या चिंतने तरतील दोषी जळतील राशी पातकांच्या. त्यांचं चिंतन केल्यामुळं आपल्या जीवनातील राशीच्या राशी पापाच्या जळून जातील. म्हणून एकदा त्यांचं चिंतन करावं. ज्ञानेश्वर माऊली ज्ञान.
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम.